नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच आहे खरं, हो खरंच आहे खरं, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, मग कशाला जाताय दूर न आपुल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपुल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं, हो खरंच आहे खरं, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपुल्या घरीच पंढरपूर. चंद्रभागा वाहे झुळझुळ, चंद्रभागा वाहे झुळझुळ, मन ठेवा तुम्ही निर्मळ, मन ठेवा तुम्ही निर्मळ, मन आशल जरी वढाळ, मन आशल जरी वढाळ, चंद्रभागा दिसेल गढूळ, चंद्रभागा दिसेल गढूळ. वेळीच आवरा जीवाला सावरा, वेळीच आवरा जीवाला सावरा, मग भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. बाळ गणेश फिरवणी दमला, आई बापाच्या सेवेला रमला. बाळ गणेश फिरुनी दमला, आई बापाच्या सेवेला रमला. आजच्या ज्याची त्याची पुण्याई, आता ज्याची त्याची पुण्याई, तशीच कीर्ती तशी भेटेल मूर्ती हो ईश्वर. जशी कीर्ती हो तशी मूर्ती भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. पिता शंकर पार्वती माता, असे दैवत दुसरे नसता. पिता शंकर पार्वती माता, असे दैवत दुसरे नसता. आज आज त्याची त्याची पुण्याई, आज ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही, आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर.
जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं, हो खरंच आहे खरं, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दूर न आपल्या घरीच पंढरपूर. धन्यवाद.